नमस्कार, भक्तीजीवन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या नवरात्र उत्सव चालू आहे, तर नवरात्र उत्सवामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या माता राणीच्या कुलदेवीच्या सेवा करत असतो. तर त्यामध्येच एक सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजेच दुर्गा सप्तशतीचे पाठ असतात. परंतु बऱ्याच जणांना हे करायची इच्छा असते, परंतु याचे नियम बऱ्याच जणांना माहीत नसतात, खूप कठीण वाटते. त्यामुळे आजच्या व्हिडिओचा सर्वांनाच खूप फायदा होईल. तर मैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये कुलदेवतेचे स्थान हे सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहे. कोणत्याही मार्गाने वाटचाल करावायची असल्यास आपल्याला कुलदेवतेच्या सेवेला आपण प्रथम स्थान देत असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनातील अडचणी लवकरच दूर होतात आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचे संकट आपल्या जीवनामध्ये येत नाही, तसेच आपल्या कोणत्याही कार्यामध्ये येत नाही. तसेच आपल्याला निरनिराळ्या बाधा, व्याधी, संतती, विवाह, शत्रुनाश, तसेच आर्थिक सुबत्ता, तसेच कुटुंबात शांती व आरोग्य यासारख्या सेवांसाठी सुद्धा आपण कुलदेवतेची सेवा, त्याचबरोबर आपण दुर्गा सप्तशतीचे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करत असतो. तर आपल्या कुलदेवतेसंबंधी माहिती ही प्रत्येकाला असलीच पाहिजे. तर मैत्रिणींनो, आता आपण नवरात्र उत्सवामध्ये जेवढे दुर्गा सप्तशतीचे पाठ, जसे की आपण एक पाठ करू शकतो, 3 पाठ करू शकतो, तर 5, 7, 9, 11 किंवा 14 ह्या पद्धतीने आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करावायचे आहे. पण त्या अगोदर आपल्याला त्याचे नियम जाणून घेणे महत्त्वाचे आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येत राहतील. तर श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ हा पूर्वाभिमुख म्हणजे पूर्वेकडे तोंड करून बसूनच करावा किंवा पश्चिमसुद्धा चालते, पूर्व पश्चिम कोणत्याही दिशेला आपण बसून शकतो. तर त्यासाठी बसण्यासाठी आपल्याला एक कुठलीही दिशा नसणारे आसन असले पाहिजे. तसेच अंगावर धूत वस्त्र किंवा सोवळे असावे किंवा ते दोन्ही नसेल तर आपल्याला कोरे वस्त्र घालायचे आहे. तर ग्रंथ ठेवण्यासाठी एक पाट असावा, कारण की ग्रंथ हातात घेऊन वाचू नये. तसेच सप्तशतीचा पाठ स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्यानेच वाचावा, मनात वाचू नये. पाठ वाचन करताना एका लयीत आवाजात जास्त चढ उतार न करता योग्य छंदातच आपण पाठाचे वाचन करायचे आहे. पाठ वाचन चालू असताना हालू नये, डोलू नये किंवा मध्येच कोणाशी बोलूसुद्धा नये. पाठ पूर्ण होईपर्यंत आपल्याला एका आसनावरून उठायचे नाही. तसेच पाठ चालू असताना जांभई, शिंक, ढेकर आल्यास श्रोत्रात चमन करावे, कारण भोजन करून पाठ मुळीच वाचू नये. आपल्याला उपवास करूनच पाठ वाचायचे आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका.